चिखलीचे पहिले माजी सरपंच हिंदुराव शिंदे यांचे वृद्धापकाळाने निधन. चिखली तालुका कडेगाव येथील ग्रामपंचायत स्थापनेनंतरचे पहिले सरपंच, गावातील अत्यंत वयोवृद्ध व्यक्ती, उत्कृष्ट हार्मोनियम वादक, भजन सम्राट, नुकतीच वयाची 109 वर्ष पूर्ण केली असे चिखली गावचे ज्येष्ठ ग्रामस्थ कैलासवासी हिंदूराव पांडुरंग शिंदे बाबा यांचं शनिवारी सकाळी वृद्धापकाळाने कराड येथे दुःखद निधन झाले. गावात आल्यानंतर त्यांचे पार्थिव दुपारी 1 वाजता चिखली ग्रामपंचायतच्या प्रांगणात ठेवण्यात आले. त्यानंतर त्यांचे पार्थिव त्यांच्या राहत्या घरी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले. त्या ठिकाणी भैरवनाथ भजनी मंडळ चिखली यांच्या वतीने श्रद्धांजलीपर भजन पंचपदी झाली. त्यानंतर पार्थिव अंत्यविधी वैकुंठधाम स्मशानभूमी चिखली इथे करण्यात आली आहे. एक मुलगा, एक मुलगी, नातवंड परतोंड असा मोठा परिवार आहे. रक्षाविसर्जन, 10वा कार्यविधी असा संपूर्ण कार्यक्रम सोमवार दिनांक 10/6/2024 रोजी सकाळी 9 वाजता वैकुंठधाम स्मशानभूमीत होणार आहे. power marathi news Kadegaon, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.